नाही पंचमी दिवाळीला जाईन मी, नाही पंचमी दिवाळीला जाईन मी, फक्त जयंती सणाला वाट पाईन मी, फक्त जयंती सणाला वाट पाईन मी. नाही पंचमी दिवाळीला जाईन मी, नाही पंचमी दिवाळीला जाईन मी, फक्त जयंती सणाला वाट पाईन मी, फक्त जयंती सणाला वाट पाईन मी. माझ्या माहेरी जयंतीचा लय थाट ग, माझ्या माहेरी जयंतीचा लय थाट ग, जमते जनता तिथे फार अफाट ग, जमते जनता तिथे फार अफाट ग. बुद्ध ज्ञानाची पंचशिला गाईन मी, बुद्ध ज्ञानाची पंचशिला गाईन मी, फक्त जयंती सणाला वाट पाईन मी, फक्त जयंती सणाला वाट पाईन मी. फक्त जयंती सणाला वाट पाईन मी. गुणवंताची मुलगी मी एकुणची एक, गुणवंताची मुलगी मी एकुणची एक, काढते दारात रांगोळी सुंदर सुरेख, काढते दारात रांगोळी सुंदर सुरेख. तिथं मायेचा गोड घास खाईन मी, तिथं मायेचा गोड घास खाईन मी, फक्त जयंती सणाला वाट पाईन मी, फक्त जयंती सणाला वाट पाईन मी. सुनत्या मंगेची बघ माहेराला चालली, सुनत्या मंगेची बघ माहेराला चालली, तिला न्यायाला दारात गाडी आली, तिला न्यायाला दारात गाडी आली. तिथं भीमाचं गोड गीत गाईन मी, तिथं भीमाचं गोड गीत गाईन मी, फक्त जयंती सणाला वाट पाईन मी, फक्त जयंती सणाला वाट पाईन मी. नाही पंचमी दिवाळीला जाईन मी, नाही पंचमी दिवाळीला. जा.